भोम अडकोण ग्रामपंचायतीची ग्रामसभा उपसरपंचा प्रियांका फडते हांच्या अध्यक्षपदा खाला संपन्न जाली. भोमाच्यान वचपी राष्ट्रीय महामार्गा संदर्भात मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी स्पश्टीकरण दिवंक नाशिल्ल्यान हो प्रश्न ताटकळत उरला. मुख्यमंत्र्यांनी हे विशीं बेगोबेग स्पश्टीकरण दिवन हो प्रश्न सुटावो करचो अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्याच बराबर बाणस्तारी आशिल्ल्या न्यू मार्केट प्रकल्पांत सवाय धान्य दुकाना खातीर फावो ती सुवात दिवची अशीय मागणी ग्रामस्थांनी केली.
ते उलोवंक नाका न्हू.
ना, हांव तें कितें विचारता तुका, जेन्ना तो तोंडान सांगता पळय आमची चार घरां ना, तो तुमकां धाडटा मरे तेणें, तुमकां धाडटा मरे तेका आपूण येता म्हणून.
ते आमकां नाका. आरे, तो प्रश्न नाका आमकां. जेन्ना तुका आमी आयक संजय, संजय, तुजो जर ठाम आसा न्ही, तुका आपल्या नॅशनल हायवे नाका न्हू, तर तो रिएक्टिविटी नाका न्हू.
तोंडान उलोवं नाका. ना जाल्यार ना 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 आमी कित्याक प्रपोजल एक हें करूंक ना?
ना, ते डी उलोवंक नाका.
तोंडान उलोवप नाका मरे तूं.
ते क्लोज कर, ते नाका.
तोंडान कित्याक उलयता तूं?
डीएमडीसी नाका रे. ना रे, तो ते टेन्शन न्हू बाबा, ते तेजें टेन्शन न्हू. फ्रेश पेटिशन, आतां बाबा, फ्रेश पेटिशन दिला, फ्रेश पेटिशन. आठ दीस जाले, चार दीस जाले फ्रेश पेटिशन.
कोणा खातीर आपूण ओगी खुर्ची घेवन बसला. बाबा, ते लोक रस्त्यार रडटा, तेजी पर्वा सीएमाकूय ना. तो खंय तरी दिता ते आमदाराक. म्हणून ही गोश्ट आमकां कळ्ळी आयज.
आन्सरां आमकां दिवची पडटा.
आन्सरां आमकां दिवची पडटा आनी हे लोक हांगा दीस आनी रात तीन वर्सां जालीं रडटा.
आमचें कॉन्ट्रिब्युशन.
वयल्यान तोंडां हाय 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 करून हांसल्यार जायना तें. बाबा, हे लोकांचें पळोवपाक जाय. जालो ना आनी ही फकाणां तीन वर्सां जायत येयल्ली आसा आमकां. खंय तरी खंय तरी सरकार फक्त मतां पुरतो हे बायलांक यूज करता आनी जेन्ना पळय तेंचो रायट्स आसता तेन्ना खंय तरी हे लोक, हे जे राजकारणी लोक आसात ते बायलांचो हक्क काडूंक सोदता. हे खुद्द ह्या आमदारान सांगलेलें आसा. जर प्रूफ जाय खंयच्याय मिडियेक हे गव्हर्मेंट प्रश्न कितें मांडटा, आनी प्रश्न कितें मांडटा सांग, आनी प्रश्न कितें मांडटा?
पयलो म्हणटा तो नॅशनल हायवेचो आसलो. नॅशनल नॅशनल हायवे आनी I D सीचो आनी प्लस एक सोसायटीचो आमचो इशू आसलो. आतां हे नॅशनल हायवेचो प्रश्न हाताळटा आसतना हे आमच्या हातीन कांय ना. नॅशनल हायवे हो सगलो नॅशनल हायवे रस्तो करता, आमचे स्टेट हायवे आनी नॅशनल हायवे सेंट्रल. आमी तेजेर कांय भाश्य करूंक शकना. आनी जे तेंच्यांनी मागला ते हांगा आमी प्रोड्यू प्रोडायज केला, कितें कितें आमचे कडेन येयला तें. तेणी मागलें की हांगासर टिल्ट रोड येतलो काय वायडनींग येतलो. एज पर आमकां गायडन्स स्टेट हायवेच्यान येयला, तो टिल्ट रोड आसलो फोर्टी मिटर्स. आनी तेणी सांगलें तुमकां बिल्डिंग्स कितें प्लॅन येयला. आमचे कडेन तो प्लॅन नासलो, तो आमी सांगलो आमकां ना म्हणून. हो प्रामुख्यान एक नॅशनल हायवेचो आसलो. दुसरो.